नमस्कार मित्रांनो, मोबाईल. आपण आज मोबाईलच्या काही गमती जमती पाहूया. मोबाईल हरवतो तेव्हा. शेतकऱ्यांचा मोबाईल शेतात हरवतो तेव्हा शोधताना तो मोबाईल बोलतो, ही एक जमेची बाजू आहे. एका शेतकऱ्याने गाडं जुंपलं आणि नवरा बायको दोघीही शेतात निघाले. गाड्यावर असतेच सामान, औषध, औषधांच्या बाटल्या, फवारण्याचा पंप, जेवणाचा डबा, पिण्याचे पाणी, फावडे, टोपले, कुदळी, बरंच काही. थोड्या अंतरावर एखादा किलोमीटर गेल्यावर शेतकऱ्याच्या लक्षात आलं, खिशात मोबाईल नाही. तो लगेच घरी आला. जिथे गाडं जुंपलं होतं तिथे आजूबाजूला शोधू लागला. शेजारी म्हणाला, थांब मी रिंग देतो. मोबाईल वाजत होता, पण तिथे कुठेच मोबाईल नव्हता. शेतकऱ्याला वाटले, गेला आता एवढा 10,000चा मोबाईल. खूप वेळा रिंग दिल्यावर तिथे गाड्याच्या जवळ असणारे लोक म्हणाले, अरे इथे मोबाईल वाजतोय. मग कोणीतरी फोन उचलला आणि सांगितलं की इथे मोबाईल आहे. शेतकऱ्याने ते ऐकले आणि त्याचा जीव भांड्यात पडला. आजकाल मोबाईल इतकी गरजेची वस्तू झाली आहे की त्याच्याशिवाय एक दिवसही भागत नाही. आणि महागही खूप आहे. 5-6 हजार रुपये तर लागतातच. हरवल्यावर सगळ्यांना लगेच घेता येत नाही. शेतात फवारा मारताना, पाऊस चालू असताना मोबाईल कुठेतरी ठेवावाच लागतो. मग गडबडीत विसरता आणि मग शोधत बसतात. असेच एकदा एका शेतकऱ्याने कुटार गाड्यात भरलं आणि गाडं रस्त्यावर उभं करून ठेवलं. काही काम शिल्लक असेल म्हणून तो बैलांना घेऊन पुन्हा शेतात गेला. घरी निघताना त्याला मोबाईलची आठवण आली, पण मोबाईल कुठे ठेवला हे आठवतच नव्हतं. म्हणून शेजाऱ्याचा मोबाईल आणला. रिंग दिली की त्याची जागा कळेल यासाठी ते रिंग देऊ लागले. पण शेतात मोबाईलच नव्हता तर आवाज कुठून येणार?
गाडं दूर होतं. रस्त्याने जाणाऱ्या एका शेतकऱ्याने ते गाडं ओळखलं आणि आवाज देऊन सांगितलं की या गाड्यामध्ये मोबाईल वाजतोय. तेव्हा मोबाईल सापडला. पण सापडेपर्यंत जीव कसा होतो ज्याचा त्याचा अनुभव आहे. पुण्यामध्ये तर एकदा रात्री दोन मित्र 10च्या सुमारास काही खरेदी करायला गेले. त्यांनी काही विकत घेतलं आणि परत आले. घरी आल्यावर एकाच्या लक्षात आलं, माझ्या खिशात मोबाईल नाही. दुसऱ्या मित्राने रिंग दिली तर तो वाजत होता, पण कुठे काही समजत नव्हतं. पुन्हा दुकानात जाऊन पाहायला, पण दुकान आतापर्यंत बंद झालं असेल. पण लक्षही लागेना म्हणून दोघेही मित्र रिंग देत देत दुकानापर्यंत गेले. तिथे आवाजावरून त्यांना समजले की मोबाईल दुकानातच आहे. दुकानावरचा नंबर पाहून दुकानदाराला फोन केला. तो म्हणाला, मला तर मोबाईल पाहिलेला आठवत नाही, पण तुम्ही म्हणताय म्हणजे मोबाईल दुकानात असेल. पण मी आता घरी आलो आहे. मी सकाळी 9 वाजता घरी आलो की दुकानात आलो की तुमचा मोबाईल बघतो. मोबाईलवाल्याला रात्रभर झोप आली नाही. कधी दिवस निघतो आणि कधी 9 वाजतात असं त्याला वाटत होतं. तो 9च्या अगोदरच दुकानाजवळ गेला. दुकानदार आला. त्याने दुकान उघडले आणि पाहिले. त्याने पुस्तकांमध्ये मोबाईल आहे की नाही हे न पाहताच तशीच पुस्तके उचलून ठेवली होती आणि मोबाईल सापडला. एका मोबाईलची कथा आणखीनच वेगळी आहे. थ्रेशरमधून जेव्हा सोयाबीन काढलं जात होतं तेव्हा शेतकरी तिथे आला आणि खिशात मोबाईल आहे हे लक्षात न राहिल्यामुळे खिशातला मोबाईल थ्रेशरमध्ये पडला. छोटाच मोबाईल होता. शेंगांची टरफलं आणि दाणे जसे थ्रेशरमध्ये अलग अलग होतात तसेच तो मोबाईल 3 भाग होऊन बाहेर पडला. समोरचा भाग, मागचा भाग आणि बॅटरी. शेतकऱ्याने जड अंतःकरणाने ते मोबाईलचे अवशेष जमा केले. झालं 1,500चं नुकसान.
कोणी म्हणालं, अरे दुकानात दाखवून तर पहा. आणि 50 रुपयात मोबाईल सुरू झाला. मोबाईल आज जीवनाचा अविभाज्य घटक बनला आहे. तो नसला तर काय होईल कल्पना करवत नाही. मोबाईल खूप गरजेची वस्तू बनली आहे. लॉकडाऊनमध्ये तर मोबाईल एक खरंच फार मोठा आधार होता. मोबाईलमुळे खूप कामं पण होतात, वेळ वाचतो. मोबाईलची कथा तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.